नमस्कार मंडळी, मायलेक कट्टामध्ये मी वनिता पाटील तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण करणार आहोत पालक भजी. मी इथे एक जुडी पालकाची पानं साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्याबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. आता पालक बारीक चिरून घेणार आहे, त्याचबरोबर कोथिंबीरही बारीक चिरणार आहे आणि कांदाही बारीक चिरून घेणार आहे. आपण भजी करणार आहोत, त्यामुळे जेवढं बारीक कापता येईल तेवढं बारीक कापून घ्या. लहान मुले पालकाची भाजी खायला खूप कंटाळा करतात, त्यांसाठी जर ही palakachi bhajji केली तर ते अगदी आवडीने खातात. आता एका भांड्यामध्ये आपल्याला भजीचं पीठ छान मिक्स करता येईल एवढं मोठं भांडं घ्या आणि त्यामध्ये हे सगळे जिन्नस काढून घ्या. यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. त्यानंतर 2 चमचे मी इथे सफेद तीळ घालत आहे. त्यानंतर घालूयात 1 चमचा भरून ओवा, 1 चमचा भरून जिरा घालूयात, 1 मोठा चमचा भरून धना पावडर घालूयात, 2 मोठे चमचे भरून लाल मिरची पावडर घालूयात. त्यानंतर घालूयात 1 चमचा भरून हळद आणि 2 चमचे भरून तांदळाचं पीठ घालायचं आणि 4 मोठे चमचे भरून मी इथे बेसनाचं पीठ घालत आहे. बेसनाचं पीठ अंदाजाने घाला, जर लागलं तर पुन्हा घालू शकता तुम्ही. चमच्याच्या साहाय्याने हे सगळे जिन्नस आता मी मिक्स करून घेत आहे. आता पाणी न घालता हे पीठ छान हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं. पाणी घालण्याची अजिबात गरज लागत नाही, कारण पालकालाच पाणी सुटतं. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला हे पीठ आपल्याला कोरडं वाटत होतं, त्यानंतर आपोआप ओलसरपणा यायला लागला. मी जसजशी मळत जाते तसतसं हे पीठ असं छान ओलसर व्हायला लागले, त्यामुळे पाणी घालायची अजिबात गरज लागत नाही. आपल्याला कांदा भजी करताना जसं घट्टसरपणा लागतो, जास्त पातळ लागत नाही, तसंच हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ माझं छान मळून झालेलं आहे. मी गॅसवर ऑलरेडी तेल तापायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ पहिलं मी घालून बघितलं, पीठ छान फुलून वरती आलंय, त्यामुळे आता मी एक एक करून छोटी छोटी भजी सोडत आहे तेलामध्ये. भजी आता लगेच पलटी करायची नाही, एक बाजू छान चांगली होऊन द्यायची. नॉर्मल कांदा भजीपेक्षा ही भजी तळण्यासाठी जास्त वेळ लागतो, कारण पालक ही भाजी आहे, त्यामध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतोय.
हे पहा, आता भजीचा कलर छान चेंज झालेला आहे, हळूहळू गोल्डन कलर यायला लागलेला आहे. आपण जेव्हा कलत्याने भजी हलवतो तेव्हा आपल्याला कळतं की भजी क्रिस्पी आहे का अजून मऊच आहे. आता या स्टेजला मी 7-8 हिरव्या मिरच्या पण यामध्ये ॲड करणार आहे. जर मिरची टाकत असाल तर जपून, हे पहा एक मिरची अशी फटकन फुटली, तेल अंगावर उडू शकतं. आता भजी छान क्रिस्पी झालेली आहे, मिरच्याही छान तळलेल्या आहेत. आता मी ही भजी काढून घेते.
चालेल, चांगली तरी.
मंडळी, आपली पालकची भजी तयार आहे. खायला अगदी अप्रतिम लागते. तुम्ही घरी नक्की करून पहा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.